Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
प्रयागराज कुंभ मेळाव्यासाठी नवापूर शहरातून भाविक रवाना, बाबा अमरनाथ ग्रुपने केले आयोजन. दोन हजार पंचवीसचा प्रयागराज कुंभमेळा हा एक हिंदू उत्सव आहे, जो एकाच ठिकाणी जगभरातील मानवजातीला एकत्र आणण्याचा उत्सव आहे. दोन हजार एकोणीस मध्ये प्रयागराज येथे झालेल्या अर्ध कुंभमेळ्यात जगभरातून एकशे पन्नास दशलक्ष पर्यटक आले होते. ही संख्या शंभर देशांच्या एकत्रित लोकसंख्येपेक्षा जास्त आहे. खरं तर युनेस्कोने त्याला अमूर्त सांस्कृतिक वारसा म्हणून सूचीबद्ध केले आहे. महाकुंभमेळा म्हणून ओळखला जाणारा आगामी कुंभमेळा दोन हजार पंचवीस मध्ये प्रयागराज, अलाहाबाद येथे सुरू आहे. या तिसऱ्या स्नानासाठी गुजरात महाराष्ट्र सीमेवर असलेल्या नवापूर येथील युवक प्रयागराज जाण्यासाठी रवाना झाले. बाबा अमरनाथ ग्रुपतर्फे नवापूर शहरात विविध धार्मिक कार्यक्रम करत असतात. धार्मिक कार्यात ते नेहमी अग्रेसर असतात. शहरात कोणताही उत्सव व कार्यक्रम असो, त्यात बाबा अमरनाथ ग्रुप हा कार्यतत्पर दिसून येतो. आता हा ग्रुप युवकांना घेऊन प्रयागराजसाठी नवापूर शहरातील श्री शिवाजी रोड येथून निघालाय. श्री शिवाजी रोड परिसरातील रहिवासी व युवक रात्री अकरा वाजता प्रयागराज महाकुंभ मेळाव्याला निघाले. यात पंधरा भाविकांचा समावेश आहे. श्री शिवाजी रोड येथून भाविकांना घेऊन जाणाऱ्या लक्झरी वाहनाचे विधिवत पूजन अजय पद्माकर गावित यांनी करून शुभारंभ केला व सर्व भाविकांना यात्रेसाठी शुभेच्छा दिल्या. नवापूरकरांचा निरोप घेत भाविक प्रयागराज महाकुंभ मेळाव्यात रवाना झाले. यात भाविक पंकज हिंगू, हरीश हिंगू, भिकू मावचीसह पंधरा भक्त नवापूर शहरातून जय जयकार करत रवाना झाले. यासाठी उपस्थितांनी शुभेच्छा दिल्या.
दर्शनीसाठी निघालो आहे. आज निघू, नंतर इंदोर मार्गे सेंधवा, सेंधवानंतर इंदोर, इंदोरनंतर शिवपुरी, शिवपुरीनंतर प्रयागराज. प्रयागराज दर्शन झाल्यावर आम्ही जाऊ बनारस, काशी विश्वनाथ, त्याच्यानंतर अयोध्या, अयोध्यानंतर आम्ही येऊ आपलं उज्जैनला, उज्जैननंतर ओंकारेश्वर. असंच आमची यात्रा आठ दिवस नऊ दिवसाची यात्रा आहे.
किती लोक आहेत तुम्ही?
आम्ही एकोणपंधरा लोक आहेत आणि लहान टेम्पो ट्रॅव्हल्स आहे आपला, सुरतवरून मागवलेले आम्ही.